नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही सर्वांना सांगत असते की आज माझ्या कलाने चांदेकरांसाठी जी मूर्ती बनवली ती मूर्ती बघून आज अख्खं कोल्हापूर आपल्या दुकानामध्ये आले आणि उद्या जर आपली चांदेकरांच्या घरात सोयरीक झाली तर काय होईल आणि माझ्या नयनाचं आणि त्या अद्वैत रावांचं लग्न होईल. परंतु विचार करा, ते लग्न जर झाले तर आपल्या घराचं भलं होईल. तेव्हा दिनकर कलाला म्हणतो की कला, तू थकली असेल त्यामुळे तू हातपाय धु आणि काहीतरी खाऊन घे. तेव्हा कला आतमध्ये जाते तर संगीता उठते आणि नयनाला विचारते की अगं, त्यांनी आम्हाला उद्याच बोलावले ना, त्यामुळे एकच रात्र आहे आणि तयारी करावी लागेल आणि चल आपण दोघी मिळून तयारी करूयात म्हणून नयनाला धरून ती आतमध्ये नेते. तेव्हा काजल आणि दिनकर तेथेच असतात. तर दिनकर मनात म्हणत असतो की उद्या जर चांदेकरांना आपली परिस्थिती जर समजली तर मग काय होणार आणि यांना हे कोण समजावेल, म्हणून देवी आई यांना तू चांगली बुद्धी दे ग, असे दिनकर देवी आईला म्हणतो. त्यानंतर इकडे सर्वजण जेवायला बसलेले असतात तर सरोज मात्र विचारत असते. तेव्हा अद्वैतची काकू ही सरोजला म्हणत असते, कसली इतकी काळजी करता तुम्ही? आणि त्याच वेळेस सरोज मात्र आबांना विचारते की तुम्हाला ती मुलगी नैना कशी वाटली? तेव्हा आबा सांगतात की जन्माची जी जोडीदारीण आहे ती अद्वैतला निवडायची, मग मला कशी वाटली हे महत्त्वाचे नसून ती अद्वैतला कशी वाटली हे महत्त्वाचे आहे. त्याला जर ही पोरगी पसंत असेल तर पुढे काय करायचे ते आपण बघू. तर अद्वैत खुश होतो आणि सरोजला टेन्शनमध्ये बघून आबा विचारतात की सरोज, नको काळजी करू. जगातील सर्वांना वाटत असते की मुलींच्या बापाला काळजी असत असते, परंतु मुलांच्या घरच्यांनासुद्धा खूप काळजी असते, कारण त्यांना एक दुसऱ्याची मुलगी आपल्या घरात सून म्हणून आणायची असते. ही तर केवढी मोठी जबाबदारी असते. तर सरोज म्हणते की आबा, यामुळेच मला जरा टेन्शन आले आणि आपण हा निर्णय घेऊन जे काही करतो ते योग्य योग्य आहे की नाही. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, अजिबात काळजी करू नको, कारण लग्नाच्या गाठी ह्या वरती बांधल्या जातात आणि तीच जोडीदारीन आपल्या अद्वैतला मिळणार हे लक्षात ठेव. आणि एकदा मन आणि कुटुंब जोडले गेले तर सर्व छान होते, अगदी तुला पाहिजे आणि अद्वैतला पाहिजे तसे. तर अद्वैतची काकू म्हणते की खरंच आबा, तुम्ही किती छान समजता हो. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की माझ्या लग्नाच्या वेळी हा विचार कुणीच केला नव्हता. तेव्हा मात्र सर्वजण रोहिणीकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे कला रूममध्ये येते. तिला संगीताचे सर्व ते बोलणे आठवते की ती माझी नैनी आहे ना, अद्वैत चांदेकराच्या प्रेमात पडली आणि एकदा तिचे लग्न त्या घरात झाले तर ती त्या घरातल्या दोन्ही सोयरिकी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि त्याच वेळेस कलाला अद्वैतच्या धक्क्याने त्या दिव्याचे कुंकू तिच्या कपाळात पडलेले क्षणसुद्धा आठवतात.
कला मनात विचार करत असते की हे लग्न जर जमले तर त्यासाठी 5 लाख रुपयेसुद्धा तयार ठेवावे लागतील, कारण आईला कसे समजत नाही की चांदेकरांशी लग्न जुळवायचे म्हटल्यानंतर ही खायची गोष्ट नाही. त्यामुळे मी आता काय करू शकते आणि परत एकदा मी नैनाताईबरोबर बोलून बघू का या विषयावर, असा ती विचार करते. त्यावर इकडे चांदेकरांच्या घरी रोहिणी म्हणत असते की वरच्या गाठींचे मला माहिती नाही, परंतु त्यावेळी माझ्या मनाचा कोणी विचार केला नाही आणि आता माझ्या आयुष्यात काय होऊन बसले ते बघतच राहा. तेव्हा रोहिणीचे बोलणे ऐकून आबा लगेच ताटावरून जायला निघतात, तर सरोज आबांना हाताला धरून थांबवते आणि अद्वैतची काकू म्हणते की आबा ताटावरून असे उठून जायचे नसतात, हे तुम्हीच आम्हाला शिकवतात, तुम्ही का कशाला उठतात? आणि रोहिणीला म्हणत असते की दिवसभरामध्ये आपण फक्त जेवणाच्या वेळी एकत्र येत असतो, त्यामुळे मनातील सल ही का उकरून काढायची? तेव्हा रोहिणी म्हणते की जेवणाच्या वेळी तर जाऊन द्या, परंतु दिवसभर ही सल माझ्या मनामध्ये राहते, ती तुम्हाला कुणालाच कळणार नाही. तेव्हा अद्वैतची काकू म्हणते की रोहिणी वंश यामध्ये आबांची काय चूक आणि तुमचं सर्व चांगले व्हावे हेच आबांना वाटत होते. तर रोहिणी म्हणते की माझा विषय सोडा, परंतु अद्वैतचं मात्र त्याच्या मनासारखं लग्न तर होऊन द्या. आणि सरोजला म्हणते की वहिनी तुमची काळजी मला कळते, परंतु अद्वैतच्या मताचा सुद्धा विचार करायला हवा, त्याला कुणाशी लग्न करायचे कुणाशी नाही याची आपण चर्चा करायला हवी. त्यानंतर इकडे नैना आपल्या रूममध्ये अद्वैतबरोबर जे क्षण घालवलेचे असतात ते सर्व तिला आठवतात आणि अद्वैतच्या आठवणीने मनाशीच ती खुश होत असते. तेवढ्यात तेथे कला येते. तेव्हा कला नैनाला म्हणते की ताई तुझा मी हेड मसाज करून देऊ का गं? तेव्हा नैना म्हणते की तुला कशी समजते की मला आत्ता यावेळी हेड मसाजचीच गरज होती आणि तू अगदी त्यावेळीच आली. तेव्हा कला तिचा मसाज करून देत असते. तर नैना म्हणत असते की जेव्हा चांदेकरांच्या घरी लग्न होऊन जाईल ना तेव्हा सर्वात जास्त काय मिस करील की आजचा हा हेड मसाज. आणि त्यानंतर मी जेव्हा लग्न होऊन त्या घरामध्ये जाईल तर कोल्हापूरमधल्या सर्वात महागड्या अशा पार्लरमध्ये जाईल आणि पैसे खर्च करून मी हा मसाज करून घेईल. तेव्हा कला म्हणते की आपण दुसऱ्याचे पैसे खर्च करून असे महागड्या पार्लरमध्ये गेलो तर त्याचा आनंद आपल्या मनाला नाही भेटणार, परंतु आपण स्वतःचे पैसे खर्च करून स्वतः कमावलेले जर त्या पार्लरमध्ये गेलो तर त्याचा आनंद आपल्याला आणखीन जास्त होईल. मेहनत करून आपण स्वतःच्या जीवावर श्रीमंत झालं तर आपला कॉन्फिडन्स आणखीनच वाढतो. आणि तू याकडे का लक्ष देत नाही? तू सुद्धा हुशार आहे, टॅलेंट आहे, पण त्याकडे तू कधी लक्षच दिले नाही. तू सुद्धा असा विचार का करत नाही? तू सुद्धा ठरव की तू कष्ट करशील, मेहनत करून तू पैसा कमवशील आणि हे बघ सगळ्या गोष्टी ह्या आपोआप बदलतील. तेव्हा नैना म्हणते की ह्या सर्व गोष्टी तू मला का सांगते आणि मला ह्या सर्वाची गरजच काय, कारण मी खूप मेहनत घेऊन चांदेकरांच्या घरची सून बनण्यासाठी मार्गावर आहे, मग मी मेहनत घेऊनच श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतेस ना. तेव्हा कला म्हणते की ताई, आपण तुझ्यासाठी दुसरा श्रीमंत मुलगा बघू, हा अद्वैत चांदेकर नको ग. तेव्हा नैना उठते आणि कला सारखं सारखं तेच का बोलत असते ग, का माझ्या स्वप्नांना आग लावण्याचा प्रयत्न करतेस? तेव्हा कला म्हणते की ताई तसे नाही, मी खूप विचार करून हे सर्व बोलते, कारण पुढे काय होते होणार हे सर्व मला दिसते ग. तेव्हा रागाने नैना कलाला रूममधून जाण्यासाठी सांगते. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते आणि ती तेथून निघून जाते. तर इकडे अद्वैत सर्वांसमोर सांगत असतो की तुम्ही जर माझ्या मताचा विचार केला तर मला असे वाटते की नैना खूप छान आहे आणि हुशारसुद्धा, परंतु फायनल डिसिजन आहे तो तुम्ही सर्वांनी मिळून घ्यायचा आणि खास करून हा निर्णय आई घेणार, कारण मला जे वाटते ते मी आईला सांगितले आणि त्यावर आईला काय निर्णय द्यायचा तो आईच ठरू शकते. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की तू कितीही टेन्शन घेतले तरी तू आणि मिळून मी कितीही खोलवर जाऊन विचार जरी केला तरी अंबाबाईच्या मनात मात्र जे आहे तेच होईल, त्यामुळे आपल्या हातात आहे तेवढेच करायचे. तर अद्वैतची काकू म्हणते की आबा तुम्ही एकदम बरोबर बोललात, कारण अद्वैत आणि नैनाचं लग्न जर व्हायचे असेल तर ते होईलच. आणि सरोजला म्हणते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तर रोहिणी सरोजला म्हणते की वहिनी, तुम्ही नैनाच्या फॅमिलीचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते मी सर्व शोधून काढते, त्याची काळजी तुम्ही करूच नका. तेव्हा आबा म्हणतात की चला आता सर्वांनी जेवण करून घ्या. तेव्हा सर्वजण जेवायला बसतात. तर रोहिणी मात्र मनात म्हणत असते की अंबाबाईच्या मनात कितीही असले तरीही रोहिणी अद्वैत आणि त्या नैनाचं लग्न लावणार म्हणजे लावणारच. आणि वहिनी, तुला आणि अद्वैतला जर कायम दुःखात बघायचे असेल तर ती नैना या घरची सून बनून या घरामध्ये यायलाच हवी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व तयारी चाललेली असते आणि तेवढ्यात रोहिणी तयार होऊन येते आणि सरोज आणि जयश्री यांना गुड मॉर्निंग करते. तेव्हा जयश्री विचारते की वंस तुम्ही खूप लवकर तयार होऊन आलात. तर लगेच रोहिणी सांगत असते की कारण कसे आहे की मला नैनाबद्दल सर्व माहिती ही व्यवस्थित मिळवायची, तिच्या फॅमिलीबद्दल, ती कुठे राहते, काय करते, तिची फॅमिली कशी आहे. तेव्हा जयश्री विचारते की तुम्हाला कोणाची मदत हवी का, तुमच्याबरोबर कोणी यायला हवे का? रोहिणी म्हणते की नाही, मी एकटी सर्व काही व्यवस्थित हँडल करेल. तेव्हा सरोज म्हणते की हो, त्यांच्याबद्दल आपल्याला चांगलीच माहिती मिळवायला हवी, कारण त्या दोघी त्या दिवशी फक्त आई आणि मुलगीच आल्या होत्या. तेव्हा जयश्री म्हणते की वहिनी, त्या दिवशी त्या नैनाची लहान बहीणसुद्धा ही फंक्शनसाठी आली होती, मी तिला स्वतः बघितले, परंतु आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये आणखीन कोण कोण असते हे सुद्धा शोधून काढायला हवे. आणि मनात म्हणते की अद्वैत, तुझ्या सासरची सर्व कुंडलीही मी लवकरच शोधून आणते. आणि रोहिणी निघून जाते. त्यानंतर इकडे दिनकर हे संगीताच्या बोलण्याचा विचार करत असतो की प्रत्येक गोष्टीसाठी जगण्यासाठी पैसा लागतो आणि तो पैसा चांदेकरांच्या घरी आहे. तेवढ्यात तेथे कला येते आणि बाबांना इतके टेन्शनमध्ये बसलेले बघून ती बाबांना विचारते.
खर्चाचा विचार करताना तुम्ही? तेव्हा दिनकर म्हणत असतो की हो, मला 3 मुली आहे, त्यामुळे त्यांच्या लग्नासाठी बाळंतपणासाठी मी काही पैसे जमवून ठेवले होते, परंतु तुझ्या काकांचा अचानक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे कोर्ट कचेऱ्यासाठी आणि त्यांच्या हॉस्पिटलसाठी ते सर्व पैसे खर्च झाले. थोडा पैसा शिल्लक होता तो सुद्धा माझ्या या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी खर्च झाला. त्यामुळे आता या म्हाताऱ्याकडे फक्त त्याचे 2 हात उरले आणि समोर तर पोरीच्या लग्नाचा खर्चाचा डोंगर उभा राहिला. त्यामुळे इतके सगळे पैसे मी कुठून आणायचे आणि तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका असे कला म्हणते. तेव्हा बाबा म्हणत असतात की अगं आपल्याला काजलच्या ही शाळेची फीसुद्धा भरायची. तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला दुकानातील जे काही काही जास्त रोख पैसे मिळाले ते मी तयार करून घेऊन आले, म्हणून ती पैसे ती दिनकरच्या हातात देते. तर दिनकर म्हणतात तू या घराचा उजवा हात आहे, त्यामुळे हे पैसे घे आणि देवाजवळ ठेव. तेव्हा कला खुश होऊन ते पैसे देवी आई समोर ठेवते आणि मनोभावाने तिला हात जोडून प्रार्थना करते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल हा नैनाला फोन करून सांगतो की माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रपोजल आहे. तर नैना खुश होऊन म्हणते की कसलं प्रपोजल, आणि अद्वैत हे सर्व ऐकत असतो. राहुल सांगत असतो की फक्त त्यासाठी दादाची एक अट आहे आणि तू दादाला घेऊन एका मस्त अशा डेटवर जायचे आणि आवडत्या रेस्टॉरंटमध्ये त्याला घेऊन जायचे आणि तू स्वतः त्याला पार्टी द्यायची. तर लगेच नैना ही कलाला पैसे मागू लागते. कला म्हणत असते की माझ्याकडे थोडेसे पैसे आहे ग, ते काजलच्या फीचे पैसे आहे. तेवढ्यात रोहिणी गाडीतून तेथे येत असते आणि कला नैनाला एकत्र बोललेले पाहून ती गाडीच्या खाली उतरते आणि कला असे म्हणते, तर नैनाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.